Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे जपले पावित्र्य. वढू शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रचारादरम्यान छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला भेट दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊन पुढच्या प्रचाराला मार्गस्थ झाले. परंतु समाधीस्थळाला भेट देताना राजकीय जोडे बाहेर ठेवून छत्रपती संभाजी महाराजांना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अभिवादन केलं. शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जोरदार सुरू आहे. या प्रचाराच्या रणधुमाळीतही डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचे पावित्र्य जपायला विसरले नाही. प्रचार दौरा सुरू असताना वढू बु, तालुका शिरूर येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करण्यासाठी जात असताना डॉक्टर कोल्हे यांनी आपल्या गळ्यातील प्रचाराचे साहित्य काढून ठेवले आणि मगच समाधीस्थळावर जाऊन छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन त्यांनी घेतले. सोबत असलेल्या कार्यकर्त्यांनाही गळ्यातील आणि इतर प्रचाराचे साहित्य बाहेर काढून ठेवण्यास सांगितले. समाधीस्थळावर नतमस्तक होऊन बाहेर आल्यानंतर पुन्हा प्रचाराचे साहित्य ताब्यात घेऊन मगच डॉक्टर अमोल कोल्हे पुढे प्रचाराला प्रस्थान झाले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केवळ छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली नाही, तर ती भूमिका रुजवण्यासाठी देखील प्रयत्न केले. छत्रपती संभाजी महाराजांचा 157 देशांमध्ये खरा इतिहास पोहोचवण्यासाठी डॉक्टर कोल्हे यांनी घेतलेली मेहनत सर्वश्रुत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची असलेली आस्था आज वढू बु येथे दिसून आली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.